नमस्कार मित्रांनो, Pravasik मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजचा हा विषय केवळ ऐकण्यासाठी नाही, तर तो अंतर्मुख होऊन विचार करण्यासाठी आहे. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या जगण्याचा पाया बदलू शकतो. आपल्यापैकी प्रत्येकाला वाटतं की समाजात आपल्याला मान मिळावा, लोकांनी आपलं ऐकावं. पण आपण एक मोठी चूक करतो. आपण आदराची ही भीक जगाकडे मागतो. आणि लक्षात ठेवा, मागितलेला आदर कधीच टिकत नाही. आज आपण शिकणार आहोत की स्वतःची किंमत कशी करायची, जेणेकरून जग तुमची दखल घेईल. मित्रांनो, एक उदाहरण पाहूया. एका वर्गामध्ये एक शिक्षक आले. त्यांनी खिशातून पाचशे रुपयांची एक कोरी करकरीत नोट काढली आणि मुलांना विचारलं, ही नोट कुणाला हवी आहे? सगळ्या मुलांनी हात वर केले. शिक्षकांनी ती नोट हाताने चुरगाळली, तिचा गोळा केला आणि पुन्हा विचारलं, आता ही कुणाला हवी आहे? मुलांनी पुन्हा हात वर केले. मग शिक्षकांनी ती नोट जमिनीवर टाकली, त्यावर पाय दिला, तिला माती लागली. आता ती नोट मळलेली होती, फाटलेली वाटत होती. शिक्षकांनी तिसऱ्यांदा विचारलं, आता ही नोट कुणाला हवी आहे? मुलांनी तरीही हात वर केले. शिक्षक हसले आणि म्हणाले, मुलांनो, आज तुम्ही आयुष्यातील सर्वात मोठा धडा शिकलात. मी या नोटेसोबत काहीही केलं तरी तिची किंमत कमी झाली नाही. ती पाचशेचीच राहिली. आयुष्यसुद्धा असंच असतं. कधी परिस्थिती आपल्याला चुरगाळते, कधी लोक आपल्यावर पाय देतात, कधी अपयशाची माती आपल्याला लागते. आपल्याला वाटतं की आपण आता कुचकामी झालो आहोत. पण लक्षात ठेवा, तुमच्यावर कितीही संकटं आली तरी तुमची मूलभूत किंमत कधीच कमी होत नाही. तुम्ही आजही तितकेच मौल्यवान आहात जितके तुम्ही जन्मलात तेव्हा होतात. आपण अनेकदा तक्रार करतो की ऑफिसमध्ये मला क्रेडिट मिळत नाही किंवा घरात मला कोणी विचारत नाही. पण आपण स्वतःला कसं सादर करतोय? एका हॉटेलचं उदाहरण घ्या. रस्त्यावरच्या टपरीवर चहा पाच रुपयाला मिळतो आणि तोच चहा एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये दोनशे पन्नास रुपयाला मिळतो. चहा तोच असतो, पण त्याचं प्रेझेंटेशन आणि ज्या ठिकाणी तो दिला जातो ती जागा त्याची किंमत ठरवते. जर तुम्ही स्वतःला स्वस्त उपलब्ध करून दिलं तर लोक तुमची किंमत टपरीवरच्या चहासारखीच करतील.
पण जर तुम्ही स्वतःच्या गुणांना पॉलिश केलं आणि स्वतःला योग्य ठिकाणी सादर केलं, तर लोक तुम्हाला दोनशे पन्नास रुपये देऊनही विकत घ्यायला तयार होतील. स्वतःची किंमत वाढवणं म्हणजे स्वतःचा ब्रँड तयार करणं होय. आता वेळेच्या बाबतीत बोलूया. समजा तुमचा एक मित्र आहे जो तुम्हाला कधीही फोन करतो आणि तुम्ही तुमची सगळी कामं सोडून त्याच्याशी दोन दोन तास गप्पा मारता. तुम्हाला वाटतं की तुम्ही मैत्री निभावताय, पण त्या मित्राच्या मनात तुमची प्रतिमा काय तयार होते? हा तर रिकामाच असतो, याला कधीही फोन करा. या उलट जो माणूस आपल्या कामात व्यस्त असतो आणि ठराविक वेळीच उपलब्ध होतो, लोक त्याची जास्त वाट बघतात. सोनं महाग का आहे? कारण ते दुर्मिळ आहे. दगड स्वस्त का आहेत? कारण ते रस्त्यावर कुठेही पडलेले असतात. तुम्ही जर प्रत्येकासाठी प्रत्येक वेळी उपलब्ध राहिलात, तर लोक तुम्हाला रस्त्यावरचा दगड समजतील. दुर्मिळ बनायला शिका. तुमची उपस्थिती लोकांसाठी एक ट्रीट असली पाहिजे, ओझं नाही. स्वतःची किंमत कमी करण्याचं दुसरं मोठं कारण म्हणजे तुलना. आज आपण इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर दुसऱ्यांचे फोटो बघतो. कोणाचं घर मोठं आहे, कोणाकडे महागडी गाडी आहे, हे बघून आपण स्वतःला कमी लेखू लागतो. पण विचार करा, सूर्याची तुलना चंद्राशी होऊ शकते का? सूर्य दिवसा चमकतो आणि चंद्र रात्री. दोघांचाही वेळ ठरलेला आहे. जर चंद्राने ठरवलं की मला सूर्यासारखं प्रखर बनायचं आहे, तर तो त्याचं शीतलत्व हरवून बसेल. तुमचं आयुष्य ही तुमची स्वतःची शर्यत आहे. तुम्ही कोणापेक्षा मागे नाही किंवा कोणापेक्षा पुढे नाही. तुम्ही फक्त तुमच्या कालच्या आवृत्तीपेक्षा आज चांगले असले पाहिजे. नात्यांबद्दल बोलायचं झालं तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. ज्या नात्यात तुम्हाला तुमचा स्वाभिमान गहाण ठेवावा लागतो, ते नातं तुमचं नाहीच. लोक अनेकदा म्हणतात की मी त्याच्यावर खूप प्रेम करतो, तो मला मारतो, शिव्या देतो, तरी मी सहन करतो. हे प्रेम नाही, हा स्वतःचा अपमान आहे. जो स्वतःची किंमत करत नाही त्याला जग पायदळी तुडवतं. तुम्ही जर स्वतःला पाय पुसणं बनवलं तर लोक तुमचे पाय पुसूनच पुढे जाणार. स्वतःची एक लक्ष्मण रेषा आखून ठेवा. कोणालाही त्या रेषेच्या आत येऊन तुमचा अपमान करण्याचा अधिकार देऊ नका.
स्वतःची किंमत वाढवण्यासाठी स्वतःवर गुंतवणूक करा. एक साधं उदाहरण. तुम्ही जर बाजारात गेलात आणि एक साधं लोखंडी पातं घेतलं तर त्याची किंमत शंभर रुपये असेल. पण त्याच पात्यावर जर प्रक्रिया केली, त्याला आकार दिला आणि त्याची तलवार बनवली तर त्याची किंमत हजारो रुपये होते. आणि जर त्यापासून घड्याळाचे स्प्रिंग्स बनवले तर त्याची किंमत लाखो रुपये होते. लोखंड तेच आहे, पण त्यावर केलेल्या प्रक्रियेमुळे त्याची किंमत वाढली. तुम्ही स्वतःवर किती प्रक्रिया करता? तुम्ही रोज नवीन काय शिकता? तुम्ही तुमचं शरीर आणि मन कसं घडवता? यावर तुमची किंमत अवलंबून आहे. अनेकदा आपल्याला वाटतं की लोक माझ्याबद्दल काय विचार करतील, जर मी त्यांना नाही म्हटलं तर त्यांना वाईट वाटेल का? मित्रांनो, सिंहाला कधीही याची काळजी नसते की मेंढ्या त्याच्याबद्दल काय विचार करतात. सिंह स्वतःच्या रुबाबात जगतो, म्हणून तो जंगलाचा राजा असतो. ज्या दिवशी तुम्ही लोकांच्या मतावर तुमचं सुख ठरवणं बंद कराल, त्या दिवशी तुम्ही खऱ्या अर्थानं स्वतंत्र व्हाल. Pravasik चॅनलच्या माझ्या सर्व श्रोत्यांना मला आज एकच सांगायचं आहे, तुम्ही युनिक आहात. देवानं तुम्हाला बनवताना साचा तोडून टाकला आहे, कारण तुमच्यासारखा दुसरा कोणीही या पृथ्वीवर नाही. स्वतःला ओळखायला शिका. तुमच्याकडे जे आहे त्याचं सोनं करा. स्वतःची पाठ स्वतःच थोपटा. जेव्हा तुम्ही स्वतःचा आदर करायला सुरुवात कराल, तेव्हा तुम्हाला जाणवेल की जगाचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. आज रात्री झोपण्यापूर्वी आरशात बघा आणि स्वतःला म्हणा, मी मौल्यवान आहे आणि मी कोणालाही माझी किंमत कमी करू देणार नाही. हा भाग तुम्हाला कसा वाटला? कमेंट्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आता आपण अशा काही कृतींबद्दल बोलणार आहोत ज्या तुम्ही आजपासूनच अंमलात आणू शकता. या टिप्स तुमच्या आयुष्यात एक सकारात्मक बदल घडवून आणतील. एक, नाही म्हणायला शिका. जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीला हो म्हणता, तेव्हा तुमच्या होची किंमत शून्य होते. लोकांच्या अवास्तव मागण्यांना नम्रपणे पण ठामपणे नाही म्हणायला शिका. यामुळे लोकांना समजेल की तुमच्या वेळेला आणि मताला किंमत आहे. दोन, स्वतःच्या वेळेची गुंतवणूक करा, तो खर्च करू नका. रिकाम्या गप्पा, सोशल मीडियाचा अतिवापर किंवा इतरांच्या वादात पडण्यापेक्षा तो वेळ स्वतःचं कौशल्य वाढवण्यासाठी वापरा. जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ देता, तेव्हा जग तुम्हाला महत्त्व देऊ लागतं.
तीन. स्पष्ट संवाद ठेवा. तुमचं मत मांडताना डगमगू नका. जर तुम्हाला एखादी गोष्ट पटत नसेल तर ती स्पष्टपणे सांगा. दबून बोलणाऱ्या माणसाला लोक नेहमी गृहीत धरतात, पण स्पष्ट बोलणाऱ्याचा आदर करतात. चार. स्वतःचा पेहराव आणि व्यक्तिमत्व सुधारा. First impression is the last impression. तुम्ही कसे दिसता आणि कसे वावरता यावरून लोक तुमची पहिली किंमत ठरवतात. महागडे कपडे हवेत असं नाही, पण नीटनेटके राहणं आणि आत्मविश्वासपूर्ण चालणं तुमची किंमत दहा पटीने वाढवतं. पाच. सतत तक्रार करणं थांबवा. नेहमी रडगाणं गाणाऱ्या किंवा तक्रार करणाऱ्या व्यक्तीपासून लोक दूर पडतात. समस्या सांगण्यापेक्षा उपाय शोधणारा माणूस बना. तुमच्या सकारात्मक ऊर्जेमुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. सहा. स्वतःच्या चुकांची जबाबदारी घ्या, पण स्वतःला दोष देऊच नका. चूक होणं स्वाभाविक आहे, ती मान्य करा, त्यातून शिका आणि पुढे जा. जो माणूस स्वतःचा आदर करतो तो स्वतःला कधीच अपयशी म्हणत नाही, तर तो स्वतःला विद्यार्थी मानतो. सात. रहस्य टिकवून ठेवा. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट, प्रत्येक प्लॅन जगाला सांगण्याची गरज नाही. थोडे दुर्मिळ बना. जेव्हा तुम्ही स्वतःबद्दल सर्व काही उघड करता तेव्हा लोकांचं तुमच्याबद्दलचं कुतूहल संपतं. आठ. तुमच्या शब्दाला जागा. जर तुम्ही कोणाला शब्द दिला असेल तर तो पाळा. जो माणूस स्वतःच्या शब्दाचा मान राखत नाही त्याचा मान जग कधीच राखत नाही. तुमची विश्वासार्हता हीच तुमची खरी किंमत आहे. नऊ. स्वतःची तुलना बंद करा. तुमचा संघर्ष वेगळा आहे आणि तुमचं यशही वेगळं असणार आहे. दुसऱ्याच्या यशाचा हेवा करण्यापेक्षा स्वतःच्या कालच्या कामगिरीपेक्षा आज आपण कसं चांगलं वागू शकतो यावर लक्ष केंद्रित करा. दहा. स्वतःसाठी सीमा ठरवा. लोकांना हे माहीत असू द्या की तुमच्याशी वागण्याची एक पद्धत आहे आणि ती सीमा ओलांडण्याची कोणाचीही हिंमत होता कामा नये. जो स्वतःचा सन्मान करतो त्याचा सन्मान करणं जगाला भाग पडतं. मित्रांनो, या टिप्स फक्त ऐकून सोडून देऊ नका. यातली किमान एक टिप आजपासून पाळायला सुरुवात करा. मग बघा, आजूबाजूचे लोक तुमच्याशी कसं वागतात यात तुम्हाला फरक जाणवेल. स्वतःची किंमत ओळखण्याच्या या प्रवासात प्रवासिक कायम तुमच्या सोबत आहे.
जर तुम्हाला यातील एखादं उदाहरण मनाला भिडलं असेल, तर ते इतरांसोबत शेअर करा. Pravasik चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका प्रेरणादायी प्रवासात. तोपर्यंत स्वतःची किंमत करा, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद.